खंय रवतलो पावसाळी, खंय रवतलो पावसाळी.
बरं, ही परिस्थिती जी काल उद्भवली, यापूर्वी अशी कधी परिस्थिती उद्भवली होती का?
40 वर्षापूर्वी होत आलेली, 40 वर्षापूर्वी.
पण आमच्या घरात
पण आता हे झालंय, हा कोकण हायवे झालाय, ह्या हायवेमुळे मुख्य झालाय. त्यांनी मोरी ठेवली नाहीये तिथे पाणी जायला, हा मुख्य प्रॉब्लेम झालाय. त्याच्या आधी कधी झालं नव्हतं. हे सरकारचं काम आहे, सरकारने केलेलं हे असं आहे. त्यांनी रस्ता केला त्यावेळेला आम्हाला माहिती आहे ना, लोकांची वस्ती इथे खाली आहे ती. हा, मग त्यांनी हे करायला नाही पाहिजे होतं. केलं तर मोरी तर ठेवायला पाहिजे होती की जेणेकरून ते पाणी वाहत जायला पाहिजे. हे आता नुकसान कोण देणार आम्हाला भरून? किती नुकसान झालं लोकांचं ते अक्षरशः. हे तरी काय ना, त्या घर बाया जावेचं बघा किती झालंय.
एकलीच मी माझ्या ह्या बाजूला वा, ह्या बाजूला या.
हा, आज ही म्हातारी एकटी राहते घरात. आज आम्ही मुंबईवरून आलो सकाळी म्हणून. हा, इथे कोण आलाय का?
मी हे काय करणार होते, मी काय करणार होते हे?
कोणता कार्यकर्ता इथे? कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता इथे आलाय?
आणि आमच्या हालत यश झाली.
आमची आता काय हालत आहे ही उन्हातान्हात आम्ही ह्याच्यामध्ये बसलोय पावसा पाण्यामध्ये, नाही जेवण नाही काय नाही. हा, कुठे आज ती म्हातारी घरात असती मग कोण जबाबदार घेतलं असतं ते सांगा आम्हाला आधी.
आम्हाला काय,
कोणी जबाबदारी घेतली असती? प्रत्येक वेळेला त्यांचं सरकार आलं का हात जोडतात आणि जातात. आता ही नुकसान भरपाई आम्हाला मिळणार आहे, मिळेल तेव्हा मिळेल, पण तोपर्यंत आम्ही काय करायचं?
आम्ही कुठे राहणार या पावसात?
हेच घर दिसतंय तुम्हाला, पण आतमध्ये बघा जाऊन, कॅमेरे मारा, अक्षरशः पूर्ण खालून ओपन झालंय.
दाखव त्यांका,
बघा कॅमेरा लावून बघा ते घर आम्ही खोललं नाही का तर ते पूर्ण दिवा आमच्या अंगावर येईल म्हणून.
आमच्या अंगावर कोसळेल म्हणून.
हो, तर तुम्ही कॅमेरा लावून बघा ते घर कसं झालंय ते,
आणि पाठीमागून पण बघा काय झालं, येवा दाखवते.
पाठीमागून बघा काय अवस्था झाली आहे ती.
नमस्कार, आपण आता आहोत ओरोसमध्ये. दर्शको, कालपासूनच sindhudurg जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि त्याचे पडसाद आपण या ठिकाणी पाहू शकतो. सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं आणि हे घर जे आहे ते या ठिकाणी मातीचं घर होतं, कोसळलेलं आहे पाण्यामुळे. काही लोक देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. कोसळलेल्या घरातील जे सामान आहे, उरलं सुरलं सामान जे आहे त्या ठिकाणी बाजूला कुठेतरी करण्याचा प्रयत्न करतायत. काही जण आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे नेमकी?
सर, कालपासून आम्ही ह्या पावसात अडकलो होतो. कोणी नव्हते आमच्या मदतीला. आम्ही सोशल, आम्ही एकटेच लोक मिळून या सगळ्या लोकांना बाहेर काढलं आहे, त्यांना व्यवस्थित सुखरूप ठेवलं आहे. आत्ता सध्या आम्ही जो लोकांचे डॉक्युमेंट्स वगैरे जे काय महत्त्वाचे आहेत कागदपत्र ते देखील काढायचा प्रयत्न करतो. देखील इकडे कोणी बाहेरचे कोणी आले नाहीत अजून आणि आम्ही आमचं काम करतो आहे, मदत करतो आहे. ह्याचं आज कुटुंब
बरं, राजकीय लोक असतील किंवा प्रशासन असेल, कोणी मदत नाही मिळाली का कोणाची?
सर येऊन गेले होते, बोलले असं करू तसं करू, ज्यावेळी होईल त्यावेळी आम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. पण आता तात्पुरतं सर आम्हाला लोकांची मदत हवी आहे, ती आम्हाला कुठे मिळत नाही आहे. सो फॉर that sake आम्हाला असं वाटतं की लोकांनी लोकांपर्यंत जावं, जे काय असतील मदत ते आम्हाला लवकर लवकर मिळावी. That is
बरं, या ठिकाणी तुम्ही स्वतः सगळं सामान बाजूला करताय, कोणाचीही मदत काय?
हो सर. सर आम्ही आमच्या गावातले लोकं आहोत. आमची जे माणसं आहेत त्यांच्यासाठी आम्ही करतो. आम्हाला कोणावरती डिपेंड नाही आहे ना की कोणाची मदत येईल वगैरे, कारण काल रात्रीपासून दुपारपासून जे जे सीन सुरू झालं आहे तेव्हा कोणी नव्हतं. आम्ही आमच्या माणसांना बाहेर काढले, सुखरूप डॉन बॉस्कोमध्ये असे जे ठिकाणे आहेत त्यांना सुखरूप ठेवलं आहे. आणि आमचं जेवण कार्य जे काय होतं आम्ही सगळं पोच करून आम्ही आमचे लोकांना मदत करतो आहे. जेवढी मदत होऊ शकते तेवढी आम्ही करतो. आमचे लोकं आहेत तिथली ख्रिश्चनवाडीतले.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की प्रशासनाकडून किंवा शासनाकडून कोणतीही मदत आली नाही असं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. राजेश हेदळकर सह चिन्मय घोगळे, kokanshahi, Oros.
मी दीपिका भोगले, ख्रिश्चनवाडीतून बोलते. पूर्ण पाणी आलं ते आम्हाला समजलंच नाही. ते पाऊस रात्रभर धो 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 करून वाहत होता, तरी पण आम्ही कसे कसे यायचा प्रयत्न केला, पण यायलाच भेटत नाही. ते नंतर ते बाजूच्या आवले येऊन मग गळ्यावर पाणी होतं, त्याच्यातून आम्हाला बाहेर काढलं मग त्याने. मग आम्हाला समजतच नव्हतं कुठे जायचं, कुठे हे करायचं ते. आम्ही तिथे भिंत पडले तरी पण आम्ही तिथेच होतो आतमध्येच घरात.
अचानक पाणी त्यावेळी थोडं चाललं, भिजायच्या तगत पाणी आलं होतं, त्याच्यावर नाही. हे पाहिजे दुसऱ्यांदा आहे.
बरं, ही परिस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली, काय वाटतंय?
हे पाणी त्याचंच रस्त्याचं प्राधिकरणाचं रोडच्यामुळे ह्या झालं नाही म्हणून.
उंची पूर्ण रोडमुळे वाढली आहे.
मोरे ठेवल्या तिथे फुल करायला पाहिजे, ते केलं नाही.
बरं, हे सगळं नुकसान झाल्यानंतर कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाची काही माणसं, प्रशासनाची माणसं येऊन गेली का नुकसान भरपाईबाबत बोलायला?
हां, रात्री रात्री प्रशासनाचे येऊन गेले.
काल जी पूरस्थिती ओरोसमध्ये उद्भवली, अशी पूरस्थिती कधी यापूर्वी उद्भवली आहे का?
यापूर्वी 73मध्ये उद्भवलेली. हां, तिथून नाही ती आता काल.
हां.
बरं, नेमकी कारणं काय आहेत, कशामुळे अशी परिस्थिती निर्माण होते?
जास्त करून खाली इकडे घरं बांधली आहेत, ते कटाडे वगैरे संपूर्ण बांधलेले आहेत लोकांनी, त्या कारणाने पाणी जायला वाट नाही. मेन म्हणजे मुशी घातलेले आहेत ह्याला गटाराला, त्याला पण सारखी ती हे नाही आहे, तोंडं त्यांची सारखी नाही, छोटे छोटे आहे. त्या कारणाने सगळं पाणी आतमध्ये घरात घुसलेलं आहे. हो, आणि घरात सगळं नुकसान झालेलं आहे, फ्रीज, TV सगळं असं
बरं, या ठिकाणी डॉन बॉस्को स्कूलमध्ये तुमची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आहे. हो.
बरं, साधारण किती दिवस या ठिकाणी तुमची व्यवस्था करण्यात येणार आहे, काही बोलणं झालंय का?
हे म्हणजे कालचा दिवस आणि आजचा दिवस. हां, पुढे मग उद्या घरी जायला हवं म्हणतात.
यानंतर पुढे उद्या घरी जाऊन, उद्या पाणी परिस्थिती जर अशीच असेल तर पुढे?
मग इथेच येणार परत, पुन्हा इथेच येणार.
नमस्कार, आपण आता आहोत ओरोसमध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि त्याचेच पडसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो कशा प्रकारे एवढं मोठं घर कोसळले आणि अक्षरशः लोकांचं नुकसान झालंय. या आजी या ठिकाणी आहेत. आजी, काय सांगाल, कशा प्रकारे नुकसान झालंय?
हे पाऊस सकाळ रात्रीपासून लागत होता, रात्रीपासून, आणि सकाळी 12च्या मानानं हळूहळू हळूहळू हे सगळं पाणी भरलं आणि आम्ही किती एवढ्या एवढ्या पाण्यातून कशी तरी बाहेर पडलो. आणि आता राहणार कुठे, हे संसार कुठे काय करणार ठेवणार आणि कुठे काय करणार? हं?
गुरंढोरं पण आहेत ना हो, गुरंढोरं कुठे ठेवणार?
ढोरं बिरं आहे ती तिकडे बांधून ठेवलेली आहे.
हा, गुरंढोरं कुठे ठेवणार? आता त्यांची किती हालत आहे.
आ
हा, लहान मुलं आहेत.
पुरुष तर पाणी
हा, आणि
तिकडे नेऊन
होतं आतमध्ये
लेडीज माणूस आहे, जेंट्स लोक मुंबईला आहेत कामाधंद्याला.
बांधलेली आहे.
हा, लेडीज आहेत, कुठे जाणार हे लोक?
आणि आम्ही आता सगळ्या बायकाच आहोत घरात, मग आता काय करणार?
हे सगळं ह्या रस्त्यामुळे झालेलं आहे. याला सरकार दोष आहे.
आणि रस्त्याची आपण ठेवली नाही, मुशी ठेवली चार आणि पाण्याचे पण जायला वाट नाही आहे,
सरकारला जागरण करा तुम्ही लोकांनी तुमच्या याच्यातर्फे.
वाट नाही.
त्यामुळे सगळं वर ओव्हरफ्लो झालं आहे आणि
हा, म्हणजे ना असं पाणी खाली जातो ना तर वर गेला तिकडे, मागे वर गेला.
ब्रिज ठेवायला पाहिजे ते ठेवलं नाही
आमच्याकडे पाणी कधी इकडे भरत नसायचा.
आणि असं 7 घरं ह्या झाली आहेत, नुकसान झालं आहे.
हा हा, हे पहिल्यांदाच
40 वर्षाने पहिल्यांदा झालंय हे. 40 वर्षाने, त्याच्या आधी हा रोड नव्हता तेव्हा, आता रोड झाला म्हणून हे नुकसान झालंय.
रोडची उंची पण वाढली आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
हा, पहिला आमच्या रोड खाली होता, त्या घराला एकदम म्हणजे एवढे हे लेबल होता. आता रोड घरं झाली खाली आणि रस्ता झालाय वरती. मग त्यावेळेला ह्यांना माहित नव्हतं,
हे त्यांनी पाणी जायला ठेवलं नाही ना, मोऱ्या लहान लहान बांधल्या.
मग त्याची सोय करायची तुम्ही. ठीक आहे, बांधलात ते चांगली सोय केलात, पण त्यासाठी सोय हे करायला पाहिजे ना तुम्ही.
हं? आता का
आता येणार 3 महिन्याने आमदारकी गाजवायला, तेव्हा द्या पैसे. तेव्हा घरं असतील का नसतील काय माहिती. ह्या 3 महिन्यात घर उभं करणार आहे का? हाय ऐपत कोणाची?
हे आमका झपते आता घरा उभी करू ताकद आहे आमका.
हे शेतकरी आहेत, कोण नोकरी धंदेवाले नाही आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले.
मग आता पाऊस कसा आमचं जाणार, पावसात कस कुठे राहणार?
जे गव्हर्नमेंटवाले आहेत त्यांनी बंगले बांधून राहिले आहेत मस्त आरामात तिकडे ऐश आरामात.
ते आता झोपतील बंगल्यात ना खाटीवर.
हा, हे कळायला पाहिजे ना सरकारला. आता माझं तर असं मत आहे, आता मदत करताय का तुम्ही सांगा मला. या 3 महिन्यात घर उभं करायला मदत करताय का सांगा, तर आम्ही सांगू की तुमचं खरं सरकार आहे म्हणून. पैशासाठी तुम्ही सरकार उभं केलंय फक्त, बाकी काय नाही.
निश्चित या ठिकाणी आपण पाहिलं की हा लोकांचा आक्रोश आहे. पैन पै वाचून लोकांनी ही जी घरं बनवलेली असतात, या घरांमध्ये लोकांची स्वप्न असतात, पण हे घर कोसळल्यानंतर लोकांची स्वप्न देखील कोसळतात आणि
हा,
आम्ही आता गणपती कसे करणार?
स्वप्न कोसळल्यानंतर जो काही लोकांचा आक्रोश आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो.
आता गणपती पण येतील तर कुठे बसवणार?
राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, ओरोस.
नमस्कार, मी सुबोध लक्ष्मण शिरोडकर या ठिकाणी पंदूरचा रहिवासी आहे आणि पंदूरचा रहिवासी असताना काल झालेल्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी आमच्या या ठिकाणी जे घर आहे त्या वास्तव्यास आम्ही या ठिकाणी राहतो आणि घरामध्ये पूर्णपणे काल पाणी साचून खूप या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की या महामार्गावर जे काही काम केलं त्या कामामुळे आम्हाला थोडासा फटका दरवर्षी बसत आहे आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात हा फटका आम्हाला मिळाला. इथे सांगू इच्छितो की या महामार्गाच्या बाजूला ही तीन घरं या ठिकाणी आहेत आमची आणि तीन घरं असताना महामार्गावरून जे वरून जे पूर्णपणे जे पाणी येतं संपूर्ण डोंगराचं, त्याचा डोंगराचा फ्लो जो आहे, पाण्याचा फ्लो जो आहे तो या ठिकाणाहून खाली असा आहे. आणि आम्ही महामार्गाला त्यावेळी वेळोवेळी सांगित होतो की या ठिकाणी या महामार्गावरून बाजूला जो ओळ आहे, मोठ्या मोठ्या प्रमाणात ओळ आहे आणि महामार्गाच्या बाजूला मोठा ओळ असल्यामुळे आम्ही त्यावेळी वेळोवेळी सांगितलं की या ठिकाणी ज्या मोऱ्या आहेत त्या मोठ्या मोठ्या प्रमाणात मोऱ्या घालाव्यात, परंतु महामार्गाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी याकडे हलगर्जीपणा केला आणि छोट्या प्रमाणात मोऱ्या आहेत त्या घालून दिल्या. त्यामुळे काय झालेलं आहे की वरून जे पाणी येतं मोठ्या प्रमाणात ते पूर्णपणे बाजूला साठून बाजूला जातो, म्हणजे त्याचा मार्ग ते बदलतो आणि या पूर्णपणे आमच्या घरामध्ये घुसतो. काल मोठ्या प्रमाणात जवळजवळ 1.5 ते 2 फूट पाणी या महामार्गाच्या हलगर्जीपणामुळे, महामार्गाच्या बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे आम्हाला तो काल फटका मोठ्या प्रमाणात मिळाला. दरवर्षी हा फटका मिळतो, परंतु आज आपण या kokanshahiने जाग आमची घेतलेली आहे, त्याबद्दल मी kokanshahiच्या आधी धन्यवाद व्यक्त करतोय की आमची जाग या kokanshahiने घेतलेली आहे, यावर आम्हाला नक्कीच फायदा किंवा आम्हाला पाठिंबा आपला मिळेल अशी आशा व्यक्त करतोय. याचे व्हिज्युअल जे आहेत, व्हिडिओ जे आहेत ते आम्ही काल करून ठेवलेलेच आहेत, ते आपणाला आपण नक्कीच प्रदर्शित करा आणि या महामार्गाच्या हलगर्जीपणामुळे आम्हाला जो पाण्याचा त्रास होतो तो आपण नक्कीच दूर कराल अशी मी आशा बाळगतो.
आजच्या ह्या अतिवृष्टीमुळे आज इकडे तिकडे आज वेतांबाडे गावात पाणी जे भरलेलं आहे, सगळ्या लोकांचं नुकसान अतोनात झालेलं आहे. आणि आमचा हॉल आहे, लग्नाचा हॉल असल्यामुळे सगळं कडधान्य तांदूळ वगैरे ठेवलेलं असतं साहित्य, ते जास्तीत जास्त उंच ठेवण्याचा प्रयत्न केलेला, कारण काय दरवर्षी पाणी येतं म्हणून उंच ठेवलं, पण तरीसुद्धा पाणी आज जे आज शिरलं ते एवढं शिरलं की भरपूरच शिरलं, म्हणजे जेणेकरून तांदळाची पोती, कडधान्याची पोती वगैरे सगळी वाया झाली गेलेली आहेत, नुकसान भरपूर झालेलं आहे. त्याच्याही बाजूला पुन्हा जे काय दुकानदार आहेत त्यांची कपड्यांची दुकानं वगैरे भिजलेली आहेत. बाजूला बिचारी एक आमची महिला भगिनी नाईक म्हणून आहे, तिच्या तर घरात एवढं नुकसान झालं की पाण्यामुळे तिच्या बिचाऱ्या घरात कुठे वरती ठेवायला साधन नव्हतं, पण तिचं बिचाऱ्याचं मीठ पिठापासून सगळं तांदळापासून गरीब घराण्यातली असून सुद्धा तिचं बिचारे सगळं होतं ते नव्हतं झालंय सगळं. त्याच्यामुळे ह्या पावसाचा परिणाम जो झालेला आहे तो शासनाने जरा त्यांना जास्तीत जास्त मदत कार्य करावं, हे एवढंच मी एवढं सांगते आणि थांबते.
हे बघ, अचानक आमच्या घरी असं पाणी आलं आणि असं मला हात धुवून असं माझ्या मुलांना मला सगळ्यांना बाहेर काढलं. मीठ, मिरच्या, तांदूळ, मसाला, मीठ, कपडे सगळं माझं गेलं, काहीच राहिलं माझ्याकडे. मी आता उद्या काय करू, मुलांना कसं शिजवून घालू, ते आता मला उद्याचं टेन्शन झालंय. मुलं माझी लहान लहान आहेत, मी अशी गरीब आहे, माझ्याकडे काहीच नाही आता राहिलं, सगळं माझं गेलं. मला काल माणसाने कसं कसं ओढून काढले, माझ्या मुलांना काढलं, पाणी सगळं घरात शिरलं, मला काही सुचत नाही, पाणी अचानक भरलं, पाऊस जोराजोरात चालू होता, आम्हाला काय सुचलंच नाही त्याच्यात, त्यामुळे सगळंच राहिलं, त्याला आम्हाला काहीच समजलं नाही, त्याच्या आम्ही अशी बेघर झालो, आता काहीच नाही आमच्याकडे राहिलं. त्यामुळे आता जायचं म्हणजे आणि काय करायचं तेच काय समजत नाही. आता बघू, तांदूळ सगळं आता मला टाकून द्यायचे झाले.
माझ्याकडे काहीच राहिलं नाही.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.